नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मी हेमंत कुमार केळकर. मित्रांनो, आता स्क्रीनवर जी आपण दृश्य बघत आहात ही दृश्य आहेत त्र्यंबकेश्वरवरून Pandharpur आस निघालेल्या श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचे दृश्य. हो, ही पालखी Pandharpur कडे निघालेली आहे नाशिक येथील त्र्यंबकेश्वरवरून आणि ही पालखी करमाळा शहरामध्ये आलेली आहे. ही पालखी जशी करमाळा शहरात आली तसे करमाळा नगर परिषदेच्या वतीने मुख्य अधिकारी सचिन तपसे यांनी या पालखीचं स्वागत केलं. सोबतच करमाळ्याच्या तहसीलदार माननीय श्री शिल्पाताई ठोकळे मॅडम यांनीही या पालखीचं स्वागत केलं. आलेल्या वारकऱ्यांचा आणि सन्माननीय लोकांचा सत्कार देखील केला. या पालखीला राशनपेठ येथे वाजत गाजत नेण्यात आलं. राशीनपेठ सेवा तरुण मंडळातर्फे या मंडळाच्या कार्यकर्त्यांतर्फे पालखीला खांद्यावर घेऊन राशीनपेठ येथे नेण्यात आलं. नंतर त्या पालखीला सुभाष चौक येथे दर्शनासाठी ठेवण्यात आली. यावेळी राशनपेठ येथील तरुण सेवा मंडळ म्हणजे राशनपेठ तरुण सेवा मंडळ जे आहे त्यांच्या वतीने महाराज लोकांचा सत्कार करण्यात आला. सर्व वारकऱ्यांना जेवणाची व्यवस्था केली गेली. तसेच येथील महिलांनी देखील रांगोळी काढून पालखीचं स्वागत केलं, ज्याची दृश्य आपण रांगोळीची स्क्रीनवर बघत आहात. मित्रांनो, आपणही हात जोडून संतश्रेष्ठ श्री निवृत्ती महाराजांचं दर्शन घ्या आणि आमच्या व्हिडिओला लाईक शेअर करा. आपल्या व्हिडिओ शेअर करण्याने इतरांनाही त्याचं दर्शन होईल. सोबतच चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब शेजारील बटन दाबून आम्हाला जॉईंटही व्हा. सबस्क्राईब शेजारील जॉईन बटन दाबून आम्हाला जॉईंटही व्हा.
तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.